नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. कर्जाचे हप्ते थांबले म्हणून रिकव्हरी एजंटकडून अश्लील मॅसेज करण्यात आले होते महिलेला आणि या घटनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आक्रमक झाली होती आणि या घटनेनंतर जोपर्यंत जो नराम नराधम आहे तो समोर येत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना शांत बसणार नाही असा आक्रमक पावित्र्य जो आहे तो या सर्व मनसैनिकांनी घेतलेला आणि प्रितेश मोरे यांच्या आयो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी एकत्र आले होते आणि आता बँकेकडून काय सांगण्यात आलेलं आहे आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत. सर, आता बँकेकडनं काय सांगण्यात आलेलं आहे?
आम्हाला यांच्या रिकव्हरी हेडमधून फोन आलेला, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की जो सील लावला गेलेला आहे तो सील आम्ही आता एक पंधरा वीस मिनिटात काढत आहोत. म्हणजे ते काढायलाच गेलेले आहेत सील. आणि राहिला प्रश्न त्या मुलाचा, तर त्या मुलाला ते सस्पेंड करत आहेत. त्यांच्यासोबत त्यांचा जो सिनियर आहे राहुल आणि अजून वाघमारे म्हणून कोणतरी आहेत दोघं जण, त्यांना देखील तिथून कामावरून काढण्याची विनंती आम्ही केलेली आहे. कारण की हे जर असेच वागत राहिले तर ना रिकव्हरीला ना काही अर्थच राहणार नाही. रिकव्हरीला असा कुठले राईट्स दिलेत हे ह्याचा शोध आता उद्यापासून आम्ही करणार आहोत की हे रिकव्हरीवाले कुठल्या अनुषंगाने व्यक्तीशी असं बोलतात, अश्लील भाषेत बोलतात, ह्यांच्यावरती कोणाचाच हे नाही, दबाव नाहीये. म्हणजे रिकव्हरी कशी करायची हे त्यांना शिकवलं जातं का? सगळ्यात मोठा प्रश्न तर हा आहे की रिकव्हरी कशी करायची हेच त्यांना माहीत नाहीये. पैसे देताना तुम्ही खुशीने देता आणि एखाद्याने दोन ईएमआय बाउन्स केली की तुम्ही त्या घरावरती जाता. ह्याच्या पुढे माणूस लोन घेताना देखील विचार करेल, अशा फायनान्समधून तर नक्की विचार करेल की लोन घ्यायचं की नाही. आम्ही इथे आज ठाण मांडून राहिलो, आम्हाला यश आलं, ह्या दादाला त्याचं घर परत मिळालं. आता पुढच्या महिन्यापासून सगळं रेग्युलर होऊन जाईल. फक्त त्या तीन जणांचा प्रश्न आहे, त्या तीन जणांना आम्हाला उद्या लेटर येणार आहे कंपनीकडून, त्या तीन जणांना कंपनी सस्पेंड करत आहे.
जेव्हा केव्हा अशा घटना घडतात तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायमच मराठी माणसाच्या पाठी उभी असते. आताही त्याचा प्रत्यय आहे.
हो नक्कीच ना, महाराष्ट्राच्या कुठल्याही टोकात असू द्या किंवा देशाच्या कुठल्याही टोकावरती असू द्या, मराठी माणसावरती अन्याय आला तर आम्हाला राजसाहेबांची शिकवण आहे, आम्हाला सन्माननीय अविनाश जाधव साहेबांची शिकवण आहे की जिथे आपल्यावरती अन्याय होईल तिथे लात माराच. आज या दादावरती अन्याय झालेला, उद्या असे काही जण तयार होतील. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही प्रत्येक वेळी मराठी माणसाच्या पाठी खंबीरपणे उभी आहे आणि उभी राहणारच आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी आक्रमक झाले होते जोपर्यंत न्याय मिळत नाही, कारण की एकीकडे त्यांचं घर जे आहे ते जप्त करण्यात आलं तर दुसरीकडून जे लोन रिकव्हरी एजंट होते त्यांच्याकडनं जे आहे ते अश्लील मॅसेज जे आहे ते करण्यात आले होते आणि या घटनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली होती. आता बँक मॅनेजमेंटकडनं सांगण्यात आलेलं आहे जे घर सील करण्यात आलेलं आहे ते खोलून देत आहोत आणि जे पीडित आहेत त्यांना आम्ही त्यांच्या घरात जे आहे ते पुन्हा पाठवत आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेल्या या आंदोलनाला हे यश आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातल्या व ठाणे जिल्ह्यातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा.
आणि आम्हाला तीन तारीख बसवून ठेवलं. आणि सर हे बघा, हे लज्जास्पद आहे. सेक्स करायला दे असा मेसेज आहे, सेक्स करायला दे. आणि हे अजून तो मुलगा त्या कंपनीत काम करतो. आता त्यांच्या लिगल हेडनी सांगितलं की त्याला उद्या आम्ही सस्पेंड करत आहोत, हे देखील बोलणं झालं. फक्त सीलचा फोटो आला की आम्ही जाणार. आम्हाला काही ते वादविवाद करायचा नाही. आम्ही शांततेने सगळे, कोण आवाज नाही करत आहे, ऑन रेकॉर्ड आहे सगळं, यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे, कॅमेरा आहे. कोणी इथे एका नावाच्या घोषणा पण दिल्या नाही, काही केलं नाही. आमची एवढीच मागणी आहे की त्या मुलाला तरी इथे बोलवा किंवा सील काढा. तर सरांना जे दोन्ही मागण्या मान्य केल्या, त्याला सस्पेंड करतोय आणि सील काढतोय. ते झालं की आम्ही जाणार.
आमचं जायचा पण टाइम झाला ना.
अहो सर, अहो मग ते कुठे राहणार, हे कुठे राहणार, ह्याची ह्याची फॅमिली कुठे राहणार? मला त्या प्रश्नाचं उत्तर द्या की तुमचा माणूस इतक्या घाणेरड्या लेवलला बोलला, तो अजून तुमच्याकडे काम करतो, ह्याची थोडी पण लाज लज्जा शरम तुमच्या सिनियरला नव्हती का हो? आज तुम्हाला काही माहित नाही, तुम्ही तिथे बसले आतमध्ये, आम्हाला तिकडून फोन येतात कंटिन्यू.
ती प्रोसेस मी घेतो, फॉलो मी घेतो.
अहो सर, राहू दे आता, मला बोलायला जाऊ नका.
तिथे बसलाय, ते जात नाही ते.
तुम्हाला सांगितलं पाहिजे होतं ना की आम्ही सील काढतोय.
तुम्हाला माहित तरी आहे का सील काढायला गेलेत? सील काढायला गेलेत मग
ते नाही माहिती, ते नाही बोलवलं, आम्ही टॅकल करतो, मग करा मग ते.
तुम्ही तुला काय माहित नाही तर
बाबा, तेच मी सरांना सांगतो मी की माझ्या तो डिपार्टमेंटच नाही भाऊ, तोच मी सांगतो,
माहिती पाहिजे ना, तुम्ही इथं काम
हे डिपार्टमेंट नाही.
तो वेगळा डिपार्टमेंट आहे.
ऐका ना,
तुम्हाला माहित पाहिजे ना सगळी, तुम्हाला माहिती पाहिजे
हे शांत बसा, ऐक ना.
भाऊ, तो सांगतो की तो डिपार्टमेंटच वेगळा आहे.
ओ
तुम्ही बघा ते तुमचं डिपार्टमेंट.
ऐक, थांब. बोलणं झालंय, फोटो आला की आम्ही जाणार.
हा,
आम्ही यांना पण बोललो महिलांना जाऊ द्या, तुम्हाला जायचं तुम्ही जा, आम्ही थांबतो इथे.
आम्हाला एकदा मी विचारायला पाहिजे. थांबा, मी विचारतो इथे काय प्रोसेस माहीत पडलं की.
ब्रांच आम्ही अशी सोडून तर नाही जाऊ शकत ना, लॉक करून नाही जाऊ शकत ना ब्रांच.
अरे मग आम्ही ह्याला कसं रस्त्यावर सोडू? आम्ही ह्याला तुमच्या एखादा रूम असेल स्टाफचा तिथे राहू द्यात.
ऐका ऐका, तुम्ही पण नाही चुकीचे ना.
हा, आम्ही तुम्हाला कुठल्या ह्याच्यात त्रास दिलाय का मगातपासून?
आम्ही जे ही ही जी टीम, ऐका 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 ना, आमचं पण जरा ऐका ना, मग आता थोडंफार ऐका ना.
अहो हा माणूस रस्त्यावर आलाय, कसा ऐकू?
त्यांनी ई एम I भरले का?
दहा ई एम I भरलेत.
दहा नाही भरले ते रेकॉर्ड दाखव मला.
ऐका सर, हा नाही नाही अरे सर, परत ते, अरे अतुल दादाला ओळखतो, अरे ते नाही बोलत आहे आम्ही, पण ते जे मॅनेजर
सांगा तुमची कुठली लेडीज द्या, मी काय बोललो तर चालेल का तुम्हाला? मी नाही भरणार, नाही भरायचं मला, नाही भरत मी. काय करणार तुम्ही?
हे बघा,
बोलताय तो
माझ्या घरच्यांवर येणार तुम्ही.
हे बघा,
ज्ञानेश्वर अतुल दादा त्याबद्दल नाही बोलत,
नाही नाही, ओळखतो म्हणजे काय? तू तुझ्या घरच्या लेडीजला I love you आणि सेक्स करायला बोललो तर तू तयार
नाही ते नाही बोलत आहे. उलट
हे काय,
होशील का?
त्या माणसाला आम्ही आम्ही ते नाही बोलत, ओळखचं नाही बोलत आहे भाऊ,
तू तयार होशील का ते फक्त मला सांग. ओळख गेली खड्ड्यात. हा, मग शांत राहा.
जाऊ दे, शांत बसा.
भाऊ ओळखचं नाही बोलत, नाही नाही ओळखचं
ओळखतो बिळखतो बोलूच नको.
मी हो
अरे
नाही बोलत आहे,
सर, आमचं एवढंच आहे, आम्हाला फोटो
लोन भरेल नाही भरेल पण तुम्ही
तेच म्हणतोय आम्ही, तेच म्हणतोय.
आला की आम्ही जाणार.
खालच्या लेवलचं नाही बोललं पाहिजे.
उलट आम्हाला पण लाज आहे त्याबद्दल, त्याने मेसेज नाही केला पाहिजे.
दोन दिवसा अगोदर त्या
कसला राग आहे?
हे आले,
त्यांच्याशी बोलून
हे
मगापासून तर
हे आले,
बघा, मगाशी
इकडून तिकडे फिरत होता निर्लज्जासारखा.
नाही नाही तुम्ही आलेले आठवतं?
त्यांना त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी आता हात करून
येस.
हा, आताच
घेतला.
नाही नाही नाही
आताच तो बोलायला लागला. एवढा वेळ आताच फिरत होता तो.
हे बघा आम्हाला,
अरे नाही बाबा, उलट दादा जेव्हा आलेले ना तेव्हा तेव्हाच झालेलं
थांब ना, तुला बघतो, थांब. कुठे राहतो ना?
अरे पण तेव्हा तुमचे सर स्वतः होते ना.
समजलं पाहिजे ना.
नाही. हेड लोक हेड लोकांनी आता ऍक्शन घेतील,
त्यावेळेस जर आम्हाला दहा तारीख दिली नसेल सर,
अहो
तो पण बिचारा सुटेल.
आम्हाला बोला दहा तारीख ओके, हा बिचारा बोलला मी सहा सात तारखेला तयारी करतो पाहिजे.
चुकीचं केलं त्याला चुकीचंच करायला लागणार आहे त्याला.
आज जाऊन तू सील लावतो तुम्ही, मग आम्हाला तेव्हाच सांगा ना दोन
आणि घराच्या बाहेर काढता
तुमच्याकडे अपडेट नाही होत का?
तारखेला आम्ही नाही पाहिजे.
ईएमआय
नाही रे भाऊ, आपल्याकडे अपडेट नाही होत
आणि आम्हाला ना, आम्हाला इथे थांबून ठेवलं, ते
कशाने रिकव्हरी तुमच्या अपडेट नाही ठेवत तुम्ही.
नाही ना, ते ते वेगळं पार्ट आहे.
येत आहेत येत आहेत येत आहेत, हे त्यांना विचारू शकता.
थर्ड पार्टीला तुम्ही दिले.
आम्हाला त्यांनी थांबून ठेवलं की येत आहेत येत आहेत येत आहेत. आम्ही तिथे गेलो असतो, आम्ही तिथे गेलो असतो.
तीन वाजल्यापासून इथे आम्ही तीन वाजल्यापासून.
आणि सर थांबा ना. अहो सर, यांना नाही माहिती आहे. हे जे आहेत ना योगेश, तुम्ही मला कंटिन्यू कॉल करतात, कंटिन्यू. यांना काहीच माहित नाही, यांना माहितच नाहीये.
मॅनेजर असून
मी मी काय बोललो, ते मला बोलले सात वाजेपर्यंत शिफ्ट होतो. यांचा यांचा टाइम साडेसहा आहे. महिलांना थांबवतो आणि आम्ही यांना कुठे थांबवून ठेवलं आम्हाला काय काय पोलीस, आम्ही काय करणार आहे?
कोणालाच अडवलं नाही, कोणाला सीसीटीव्ही जरी
बाकीचं काय पोलिसांना जाऊन सर हे सोडून जाणार
अरे सीसीटीव्ही नाही, या ताई इथे बस, त्यांना विचारा.
कोणाला कोणाला काय उलट त्यांना
एका शब्दाने कुठला तमाशा इथे नाही केला आम्ही.
आम्ही एक साईडला बसलेलो.
आम्ही शांततेत बसलोय, शांततेत.
फक्त बसलोय.
पंधरा वीस मिनिटात ते पोहोचतील तिथे. यांना माहितच नाहीये काही, कारण की हे अंध सटकतायत, काहीच माहित नाही यांना.
मॅनेजर असून माहितीच नाही. एवढा वेळ तर ह्यांनी फक्त हेच उत्तर दिलं की आमचं घेणं देणंच नाही. मग जर काय घेणं देणं नाही तर मग सिनियर फोन कसे करतायत?
मला फोन करतात सिनियर, यांना माहितच नाही.
फोन आले काय त्यांचे सगळे हे आता तुम्ही आले म्हणून, नाही तर एवढ्या वेळानं मस्त आरामात
दादा, मी मेल टाकले ना तुम्हाला, सांगितलं मी मेल टाकले.
केबिन मध्ये बसलेत सर.
बसले होते. आणि तो जो बोलत होता ना, तो इथनं हसत हसत फिरत होता.
दादा,
पहिली गोष्ट म्हणजे आम्ही एवढ्या वेळ वगैरे.
जो ओळखतो बिळखतो बोलतो ना, हसतोय. तीन साडेतीन तास झाले फक्त हेच चालू आहे यांचं. आमचं काय घेणं देणं नाही, आमच्या हातात काय नाही, सिनियरच्या हातात एवढंच चाललंय, बाकी काहीच बोललं नाही. जर का हातात होतं तर मग एवढा वेळ काय नाही बोललं. आता आलाय बोलायला एवढ्या वेळानं.
असं नाहीये ना सर, आम्ही कुठे इथे कुठे पैसे मागायला आलोय? आम्ही तर हेच आता ही ताई हे कुठं नवरा बायको कुठे राहतील? भरलेत ना दोन लाख सत्तर हजार, सहा ई एम I आहेत.
सहा ई एम I सोळा मधले सहा राहिले
आणि वेळ त्या दिवशी आलो ना, ते मला बोलले की ठीक आहे दहा तारीख it's okay. ही त्यांची लँग्वेज, त्यांना तो माणूस तो तिथे उभा आहे मागे त्यांच्या समोरची आहे. ए खरं सांग, ओके बोलले की नाही ते बघ, ते पण मान्य करतात. आणि आज तुम्ही घरावर जप्ती आणता.
आणि असं पण नाही, सोळा मध्ये फक्त सहाच बाकी आहेत आणि ह्यांना अपडेट पण नाही अजून. थर्ड पार्टीला दिलेल्या लोकांनी, थर्ड पार्टी कोण काम करते ते पण त्यांना माहित नाही.
हॅलो, ऐक ना योगेश, हॅलो,
उद्या जर पैसे आपण थर्ड पार्टीला भरले आणि त्यांनी भरलेच नाही, मग काय करणार?
सील केलं, घराच्या बाहेर काढलं रे. हॅलो हॅलो हॅलो, येतं ऐकू तुला?
घराच्या बाहेर काढलं. याचे वडील आजारी हो, मिसेस आहे, तिला बाहेर काढलं.
हॅलो
सोळा मध्ये दहा ई एम I अपडेटच नाही झाले अजून.
अरे बाबा, तो डिपार्टमेंट वेगळा, तुला तरी सांगतो मी तुला.
अरे मग तुमच्याकडे लोन स्टेटमेंट नाही का?
ते आता तिकडे नाही माहित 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 नाही पडलं.
स्टेटमेंट नाही का? ब्रांच मधलं लोन झालं, तुमच्याकडे स्टेटमेंट नाही?
हॅलो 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 हॅलो, जस्ट त्याच्याशी बोलणं झालं, त्याला ते पण बोलतो की फोटो काढलाय म्हणजे आम्ही जातो इथून.
अरे बाबा, ते असेल टीम त्यांची रिटेल टीम आहे.
हॅलो, किती वेळापूर्वी आपलं बोलणं झालं? आणि आता ह्यांनी नाही पोलीस पाठवले, माझा फोन ऑन स्पीकर आहे, पोलीस पाठवले. हा जयदीप नाही, मॅनेजरनी इथे बोलवले ब्रांच मॅनेजरनी.
त्यांचं नाव काय? विक्रांत राजपूत. विक्रांत राजपूत.
दादा, उसको टाइम लगेगा इमीडिएट का. वो भी मैं राजेश से बात
अरे मी तुम
अरे सगळं होणार रे, आम्ही बसलो की
करूँ, उनको बोल.
होणार सगळं,
सगळं होणार. भले आम्ही सत्तेत नाही आहोत, सगळं आम्ही बरोबर करून घेणार.
सगळं होणार. हॅलो, त्यांना ना लगेच
दादा, ब्रांच बंद करायचं.
आम्हाला त्यांना पण त्रास बघ, काय फरक, दोन तास तुझे जातील पण त्या
अरे हा बघ पोलीस आले, आपण शब्दासाठी थांबलेलो. हा ना,
मला ना मला बोलून
लोकांना घर भेटेल त्यांच्यासाठी पण
हा पोलीस आलेत, माझ्या समोर पोलीस
जाम आम्ही लक्षात
घरातनं बाहेर पडले
आले.
घेतोय, एवढं समज,
दोन तास चांगलं
दोन तास लेट गेले तर
नाही तर आम्हाला एवढं
आम्ही येणार.
काय फरक नाही पडणार आहे.
हा
रविवार येणार तुम्ही, तुम्हाला मी सांगतो
सर एक दिवस यांना
हा
गाडी
आज नोकरीवर आलो ना, आम्ही येणार इथे.
कोऑपरेट करा तुम्ही, नाहीतर हे जाणार नाही, हे ना सर फसवतील.
हे पण तुला सांगतो, तुला आम्हीच येणार इथे, काय काळजी करू नको.
अहो सर पण काढतायत सील, आता ऐकलं ना, हे सिनियर आहेत, ते रिजनल हेड काढते जात आहेत.
ते काढतायत ना,
मी तेच बोलतो, त्यांचा फोटो आला की आपण जाऊ ना, मग आम्ही बसतो ना. मी काय बोलू महिलांना, तर आम्ही कोणाला त्रास देणार नाही, ज्यांना तुम्ही जा,
यांना पण बोललो तुम्ही जा.
कोणाला आम्ही थांबवलंच नाहीये.
आम्ही काहीच करत नाहीये, आम्ही ते शांततेत बसणार.
घरी लोकांना जाऊ दे.
सगळ्या पोरांना पाठवतो, आम्ही चौघच थांबतो, अजून काय करू, सगळी पोरं जातील घरी, आम्ही चौ तिघं चौघं थांबू. आम्हाला भाई सील काढून द्या, त्या पोराला फक्त आणा, त्या पोराला तर तुम्ही नाही आणत सस्पेंड करा, कारण की याच्या पुढे जर ह्याच्यावरती असा जर हे नाही रोष नाही उठवला तर ते असेच वागत राहणार.
काही बोलतील हो, एवढं थोडी रिकव्हरीवाल्यांना बोलायचंय.
मेसेज आहेत ऑन रेकॉर्ड आहेत,
हॅलो.
आणि एका शब्दाने ना कोणाला कोणी उलट, आणि अजूनपर्यंत एकही शिवी एका पण मुलाने कोणी दिली नाही, ना कुठल्या घोषणा दिल्यात. ते ऑन रेकॉर्ड यांचे सगळे कॅमेरे चालू असतील ना. माझी इथून पोरं जातील, आम्ही तिघं चौघं थांबू, बाकी सगळे जातील. त्यांच्या त्या दोघांना कोणी रिस्पॉन्स पर्सनला थांबायला सांगा, ते करतायत, तुम्ही पण आता ऐकलं, ते करतायत. आणि हा कुठे राहील, हे तर जातील घरी, हा राहील कुठे? याच्या आई वडिलांना घेऊन, म्हाताऱ्या आई वडिलांना घेऊन.
तुला अर्धा तास लेट झाला तेवढा त्रास होतो.
त्याची आई आता हॉस्पिटलला आहे, तिला तर असं हेच झालं, कारण की त्यांच्या ना आम्ही भेटून आलो की दहा तारखेपर्यंत टाइम दिला, हे पैशांची जुळवाजुळव करतायत ना. माणूस अडचणीत असेल ना तेव्हाच ईएमआय नाही भरत. हा जर नाही बोलला असता ना, अरे दादा माझ्याकडे पैसेच नाहीत मी काय करू, तर आम्ही बोललो असतो भाई तुझी तुझ्यासाठी आम्ही मदत नाही करू शकत. पण हा बोलतोय मी भरतो, हा सांगतोय ना मी भरतो, मला चार पाच दिवस दे मी भरतो पन्नास एक हजार रुपये. कारण की एखाद्याने घर घेतलेलं असतं, कष्टाने घेतलेलं असतं,
ही ब्रांच कुठे इथं आहे का?
ह्या ब्रांचमधून लोन घेतलं, ह्यांचं मत आहे की रिकव्हरी डिपार्टमेंट वेगळं आहे, तुम्ही लोन देताना दिलं तर तुम्ही थोडं थोडा रिस्पॉन्स तर आम्हाला द्या. आम्ही आज दोन अडीच तास इथे वेड्यासारखे बसलो.
त्याच्यामुळे तो बोलतोय आम्हाला काय माहिती नाही.
असं ना
नहीं नहीं सर, उसमें एक ही चीज है वो जो सर
हे बघा सर, माझं मी सरांना क्लिअर सांगितलं, तुम्ही आता तोंडाला तोंड लावू नका.
आता सगळं झालं बोलू, तुम्ही बसा आतमध्ये बोलता आपण.
नहीं नहीं नहीं
माझं एवढंच मत आहे, सगळ्या महिलांना जाऊ द्यात, तुमच्या कुठल्या स्टाफला जायचं त्याला जाऊ द्यात, सगळ्यांना जाऊ द्यात. दोघं तिघं जण थांबा, आम्ही दोघं तिघं जण थांबतो, आम्हाला फोटो आला की तुम्ही पण जा, आम्ही पण जातो.
तुम्ही पण नाही थांबलं तर सिक्युरिटी वाला थांबतोच ना इथे, त्या- त्याला थांबवा.
नहीं नहीं चालेल सर, मान्य करताय वो भी जो लोन प्रोसेस होता है ना, वो सही बोल रहा है, वो सेंट्रलाइज टीम से होता है ना सर.
सर
तो उसमें होता क्या है ना कि जब सेंट्रलाइज टीम से होता है ना तो उस बच्चे के पास में कोई डेटा नहीं रहता.
ऐका ना, मी तुम्हाला एक सरळ सांगतो, तुम्हाला मराठी प्रॉपर कळतं?
कळतंय.
ए you small, तुमचं काय उत्कर्ष स्मॉल फायनान्स एक कंपनी आहे, तिचे दहा डिव्हिजन असतील.
बरोबर. हो
बॉस कोण असणार?
एकच असणार.
एक असणार.
बरोबर.
आम्ही एका पक्षात काम करतो, आमचा बाप राजसाहेब ठाकरे, त्यांनी जो डिसिजन घेतला तो फायनल आमच्यासाठी. तुमच्या पण बॉसने डिसिजन केलं फायनल तुमच्यासाठी. Yes or no?
हा, बरोबर आहे सर, बोला ना.
Yes or no?
पण येस ना सर, येस.
मी काय बोललो? हा, बॉस डिसिजन फायनल. तुमच्या त्या बॉसचा मला फोन येतोय रिकव्हरीच्या, त्याच्यामुळे तुम्ही माझ्याशी कशाला बोलताय आता?
नाही नाही नाही, फक्त सांगून आलो.
मग मी काय बोलतोय बघा, ब्रांचमध्ये लोन दिलंय ना, तो माणूस अडचणीत आहे. अडचणीत नसताना आम्ही तुमची पायरी पण नसतो चढलो. आणि त्या दिवशी त्यांच्यासमोर बोलणं आलेलं की ते बोललेले की यस ठीक आहे, आम्ही टाइम देतो. एवढं बोलून देखील तुम्ही ग्रँटेड पकडता माणसाला एखाद्या. आम्हाला दुसरी कामं नाही आहेत का?
आता सर
आम्हाला तुम्हाला पण काम आहेत, आम्हाला पण काम आहेत.
विचार आहे तर नाही, फक्त त्याच्याच एक म्हणजे उसको ना लोन का नहीं पता रहता है, मतलब उस बच्चे को लोन का नहीं रहता कि सेंट्रलाइज सिस्टम है, अगर उसमें कुछ किया होगा तो.
अहो ते अहो सर, तुम्ही मगातपासून येतात, ते सकाळपासून बोलतात, पंधरा मिनिटं येतात, वीस मिनिटात येतात, अहो तीन वाजल्यापासून
हो सर, ती तुमची चुकी आहे, तुम्हाला माहीत पाहिजे ना त्या गोष्टी.
सर, पण मॅनेजर आहे तर त्यांना कळायला पाहिजे ना, तुमच्यासमोर फायनान्स कोण बसतो त्याला समोर आणा.
इथेच आहे. तीन तास आम्ही इथे बसलोय.
नहीं सर, त्यालाच फोन केला त्यांना, फोन भी किया, मेल डाला, बार बार कॉल कर रहा है वो बच्चा हर दो मिनट में, सर अ, ये ऐसा इसका प्रॉब्लम का सॉल्यूशन दीजिए, प्रॉब्लम का सॉल्यूशन दीजिए.
अहो सर, पण हे आम्हाला ठेवलं सांगितलं असतं ना सर तेव्हाच की इथे नाही येत आहेत, तुम्ही सानपाड्याला जा.
अब जैसे सर एकदम शांति से बैठे हैं.
आम्ही सानपाड्याला गेलो असतो ना.
अब
आता एवढं बोलणं झालंय, आता हे मगापासून कोणी काहीच बोलत नव्हते. आमचं एवढंच मत आहे सर, बघा फोटो येईल सर, फोटो आला की आम्ही लगे- लगेच निघून जाऊ.
नहीं सर, अभी भी नहीं बोलता.
आम- आम्ही काय तुम्हाला
ते बोललेच ना, जा तुम्ही येऊन बसा, तुम्ही पाहिजे बाहेर थांबा, आतमध्ये नका थांबू.
आम्ही कॉन्टॅक्ट करू. हे जा आपल्या पोरांनी सगळ्यांनी बाहेर थांबा.
चार पाच जण थांबून बसतो.
मी सगळे मेसेज येतो सर.
पहिल्याच ऑफिस त्यांनी फुटलं नाहीये.
आमच्या आमच्या शांतीला आमचं नका पाहू आमचं, नाही तर पहिलेच येऊन ऑफिस फोडून गेलो असतो.
आपल्याला तेच बोलू आल्या आल्या की आम्ही लोकांना वाटतं की आम्ही गुंड आहेत, म्हणून आम्ही आमची स्ट्रॅटजी बदलली का चला शांततेच्या मार्गाने बघू. तर
मनसे तुम्ही व्हिडिओ काढा.
जेवढं प्रेमाची भाषा करते तेवढी प्रेमाचीच भाषा करा.
शांततेच्या मार्गाने पाच तास लागले. मनसे स्टाईल गेलं असतं तर एका तासात रिझल्ट आला असता.
प्रेमाने सांगितलं, पंधरा मिनिटाचं काम होतं आमचं.
एवढ्या वेळ तुमचं ऑफिस राहिला पण नसतं. तुम्हाला काय शंभर केसेस आमच्याकडे तुमचा घेतला तर फायदा नाही.
लेवलला बोलून सर नाही आणि होत आहेत ना, रोजचे प्रकार होत आहेत.
सॉरी दादा.
असं नाहीये ना. आणि आता मगाचपर्यंत हे काहीच बोलत नाही. येत आहेत, येत आहेत, येत आहेत, येत आहेत.
ते येत पण नव्हते मागे
नाही नाही, आपल्याला बोलवलं की ते येतात, रिकव्हरीवाले येतात. आता बोलतात तो समोरचा घाबरलाय.
अर्धा तासात येणार होते, तीन वाजता
असं नाहीये ना.
सील लावला आणि म्हटले की ते बोलतात की आम्ही येतो असं.
पाच वाजता
पाच एक वाजता सील लावला. सील लावेपर्यंत आम्हाला इथे थांबवलं की येतात येतात, आता आम्ही तिथे गेलो असतो, रूमवरच गेलो असतो ना तमाशा करायला.
लोन इकडनं बरोबर, ह्यांच्याकडे ते अपडेट नसेल का सर? ई एम I भरले नाही भरले, बरोबर आहे काय?
उत्तर सर खूप देत आहेत.
अकाउंट इकडेच ओपन झालं, बरोबर. त्याच्यामध्ये जे पैसे भरले, थर्ड पार्टी रिकव्हरी भरू घ्या, फोर्थ पार्टी, काय फरक नाही पडत. जर भरलेत पैसे, मग ह्यांच्याकडे अपडेट नको आहे का?
आणि आम्ही इथे सर कुठल्याच प्रकारचा गोंगाट, अश्लील कुठले शब्द वापरले नाही.
मग मॅनेजर म्हणून काय मूर्ख म्हणून का तुम्हाला गाढव म्हणून बसला इकडे?
आम्हाला काय बघा, ते घरात ते बेघर झाले, कुठे राहतील ते? बॅगा बिगा घेऊन फिरतात रिक्षातून, रिक्षा काय काय तरी
बदलापूरवरनं तो काम सोडून आला.
आणि बोल सांगून गेलो, इथे येऊन सांगून गेलो की ते दहा तारखेला भरतायत, ओके बोलले. आणि आज
लास्ट वीकलाच आमचं बोलणं झालं, काका स्वतः येऊन बोलला, कॉल झाला.
ओके नसते बोलले तर आपण तयारी ठेवली असती ना. आणि पैसे पण पाहिजेत ना हो सर, पैसे आणायचे कुठून?
दहा कशाला सोळा मधले सर दहा भरले तर त्यांना तेवढं हे आहेच का बा?
बोल बोल बोल.
ठीक आहे, भरलेत ना सोळा मधले दहा भरले, मिनिमम सगळे भरले.
हॅलो हॅलो बोल.
त्याच्यानंतर तीन भरले तर तो एन पी मधनं बाहेर येईल.
एक मिनिट दे फोन.
म्हणजे तुम्ही इथे येऊन गाडं बसवलं ना, असं याचा अर्थ झाला.
हॅलो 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 बोलो. हॅलो, हा बोला बोला, ऐकायला येते मला. हॅलो जयदीप जी बोलिए. हाँ, किधर जा रहे? कचेरी में जा रहे? कचेरी उधर जिधर फ्लैट है उधर जा रहे ना? ठीक, चल चल, पंधरा मिनिटात तो पोचतो. आता यांना ते माहीत पण नाही कोणाला, काय बोलू सांगा, काहीच माहीत नाही यांना. आणि हे सगळे निगरगट्टे आहेत. म्हणजे एखाद्या स्त्री वरती असं बोलून देखील इथे कुणीच काय रिॲक्शन नाही,
एवढं ठिकाणी गेलो पण बँक लगेच सतर्क होते.
काहीच रिॲक्शन नाही, हे बिनधास्त आहेत.
कोण आहे त्यांना बोलवायचं काय, खूप ठिकाणी. हीच एक मंद आहे बँक की तिने अजून समोरच कोणाला आणलं नाही.
हॅलो थांब,
मॅनेजर बसतो मॅडम, करत नाही काम.
असं नाही होत सर.
तुमच्याकडे फाईल असणार ना, ती
बघा घराबाहेर आणि
फाईल काय
पेपर्स पण इथेच असतील.
आमच्या नॉलेजनुसार मी स्वतः शिकलो, सव्वा केलं आहे, कम्प्युटर सायन्स केलं, आम्ही सगळे शिकलो होतो.
अरे आता इथं लोन अकाउंट नंबर टाकणार, सगळी डिटेल्स आहे.
पहिली नोटीस लागते, दुसरी लागते, तिसरी लागते, पहिल्या नोटीसला बाहेर काढतात. हा उचल ना,
हॅलो
जाऊन दे.
हॅलो, हा एक
हॅलो हॅलो, प्रीते प्रितेश बोलतोय. बोल, फोन केलायस तू, फोन केलायस ना?
हाँ सर.
हा बोल बोल. कुठे आहे तू? कुठे आहेस तू? अरे कुठे आहेस तू? प्रितेश बोलतोय मी, मनसे.
ओके
हा कुठे आहात? अरे हात हे बघा, ह्यांचे कुठे गेले ते मॅनेजर?
सर, आपकी किससे बात हो रही है?
तू जयदीप म्हणून आहेत ते.
जयदीप करके कौन है सर?
अरे ते जे मध्यस्थी करतात ना मेडिटेरियन, ते तुला नाही कळणार कोण, सुजिंग बिजिंग सर आहेत. हा बघ, हा तुषार आता फोन करतो, टाईट आहे, फुल फुल टाईट आहे.
हाँ,
हॅलो,
त्याला कळत नाही की तो काय बडबडतोय.
नाही दहा
ते ते तर कंप्लेंट केली वरती, ते राहुल सिंगचा पण फोन आला, पण
अरे वरती केले पण
कंप्लेंट करून.
आजच आलं माझ्याकडे रिक्वेस्ट भाऊ, मी तोच सांगतो
सर
हॅलो बोल,
तुला.
तुम्हाला आलेला फोन राहुल राहुल
नाही, मला राहुल घाटीचा नाही आला.
किती झालं?
मला नवा राहुल नवाब सिंग जे नॅशनल क्लबचं त्या.
थांबा, मी तुम्हाला इथेच थांबा, कोण जातंय ना तुम्हाला ते नाव सांगतो. हॅलो, ते कोण चालले त्यांना नाव विचार आणि कोण मध्यस्थी करते तिथे ब्रांच मॅनेजर विचारतात.
ठीक आहे, चालेल.
मला त्यांचं नाव सांग की कोण मध्यस्थी करते.
अब लेडीज को वाइंड अप करो, जाओ. मैडम का अपडेट सबको लेडीज को जाने दो.
जयदीप सर, जयदीप सर, आप खुद उत्कर्ष स्मॉल फाइनेंस में हो गया? हेलो, आप खुद उत्कर्ष स्मॉल फाइनेंस के एम्प्लॉय हो गया? ठीक है, आपका इधर ब्रांच मैनेजर है, उनसे बात करो एक बार.
Hello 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 Jaydeep sir, Vikram बोलो, थाने ब्रांच का ब्रांच है सर. इनका क्या कुछ सील हटा रहे हो क्या, क्या कर रहे हो? क्योंकि मेरे को अभी तक कंफर्म है राजेश सर और मंदा सर. हेलो, अभी आवाज़ आ रही है सर?
कशाला फोन करतो तुषार?
त्याला फोन गेले असेल ना,
अभी आवाज़ आ रही है सर?
त्याला सोडून जमायचा.
हाँ, तो एक्चुअली वो सभी आगे बैठे, उन्होंने कहा कि आपसे बात होना चाहिए.
थांब ना, आता आपल्याला दिले, हे तर दिलंय त्यांना.
तो मेरा अभी बात हुआ इससे राजेश. आज हो, आज होगा कल होगा सर? तो वो राजेश जा रहा है वहाँ पे की लेके.
तिथे कोण आहे घरी?
ठीक है, चलेगा, मैं एक बार राजेश से बात कर लूँ.
हा, पण तिथे मुंबईत पोहोचा, पोहोचतायच लॉक करायला. हा, मग तिथे सांगा लगेच फोन करून. आपल्याला कन्फर्मेशन येऊ देत ना.
हेलो, हाँ जी,
फोन करून सांगा तुम्ही पण.
हाँ एक सेकंड, आपको की किसको देना है?
ये जा रहे खुद डॅडी.
वो जो जो अंकल अभी जा रहे हो,
तिकडे तुमचा रिलेटिव्ह कोण आहे का?
मग आहे, माझी आई आई आहे.
कुठे आहे आई?
एक सेकंड चालू रखो राजेश,
तिथे सर एक दहा पंधरा मिनिटं लागतील.
ते लगेच पंधरा मिनिटात पोहोचेल तिथे.
हा, मग तिथे पोचायला सांग. तुमचा माणूस किती वेळात पोहोचेल?
बस वो निकला, आधे घंटे के अंदर अंदर पहुंच जाएगा.
कुठे पोहोचेल पण किती?
एग्जैक्ट किधर हो अभी तुम? की की देने कौन जा रहा है? ओके, तो कितने टाइम में पहुंचोगे? वो तो वो यहाँ से निकल रहे. ओके, आप कल्याण में कम से कम फोर्टी मिनट, चालीस मिनट.
तो तोपर्यंत मी पोचतो.
हाँ, वही चालीस से पैंतालीस मिनट लगेगा. हाँ, तो वही चालीस पैंतालीस. बाइक कैसे जाओगे? By auto? हाँ, तो पैंतालीस मिनट लगेगा, पैंतालीस. कौन सा एरिया, कौन सा एरिया
कशेळी कशेळी कशेळी.
कशाली कशाली
तो ये तुम बाईपास मारो ना, कल्याण वाला सीधा.
पाइपलाइन से आ जाओ डायरेक्ट.
हम्म, वही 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 रूट बता रहा हूँ।
ते येतील ना आपल्याला.
ते येतील कसे बोल.
ठीक है, एक घंटा जाएगा। वो इधर से उनकी आई और उनके बाबा दोनों गए, वो तुमको वहीं मिले।
अर्धा झाला, अर्धाचे चाळीस झाले, चाळीसचे एक तास झाले.
उनके आई बाबा को ही देना है।
आपला काय त्यांना
हाँ वो ठीक है, मैं नंबर भेजता हूँ किस दिन का रहेगा, भेज रहा हूँ व्हाट्सअप भेज।
बसा.
हाँ, आई बाबा का नंबर
चाळीस मिनिटात ते पोहोचतात. आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे, एक तास, एक तास आमच्यासाठी थांबा, एक तास आम्ही.
उनको टाइम लग कल्याण से वहाँ तक। मैं रुकूंगा, मैं दो घंटा रुकूंगा दादा, मेरे को कोई प्रॉब्लम नहीं है। लेकिन वो मेरे को कंफर्मेशन तो दे, क्यों मेरा भी जिस चीज से बात हो ना, उन्होंने डिस्कशन चालू, डिस्कशन चालू,
अभी हो गया, अभी
अरे हो गया,
वो अभी
बात.
सब.
अप्रूवल आया, उन्होंने कहा अभी अप्रूवल आया।
हॅलो हॅलो
दस मिनट का
एक सेकंड ना दादा,
हॅलो.
और मेरे को वो लिखित में कंप्लेंट दे दो जो अभी आपने ना, क्योंकि मैं उस चीज़ को और ऊपर पहुंचा दूंगा, क्योंकि वो बाद में वो चीज़ें छूट जाएगी, फिर आप मेरे को अभी बोलोगे अंदर बोलो ना।
होय होय होय. नाही नाही नाही, मी तिथे जाणार नाही, मी तिथे जाणार नाही.
Seven four zero
हे इथून झालं की तुला कॉल करतो.
हम्म
six one zero
Thank you.
Hmm
six nine four
Okay okay.
क्या नाम है इनका?
Anita.
Okay, mummy का नंबर है
और पप्पा का nine one three six
nine one three
six eight nine three five
काय आता काय बोलणं झालंय मग? पोलीस पण आले,
Finally न्याय मिळाला, फायनली.
five.
six five.
म्हणजे जेव्हा आम्ही इथे आल्यापासून हे आतमध्ये जे
पोलीस पण आले.
पापा का नाम
बसलेले ना, ते पोलीस आले म्हणून बाहेर आले. त्यामुळे ह्यांना देखील माहीत नव्हतं, हे देखील अंधारात होते. पण ह्यांच्या रिजनल हेड कोणी असतील त्यांनी आमच्याशी वैयक्तिक कॉन्टॅक्ट केला आणि आम्हाला सांगितलं की आम्ही चावी घेऊन पोहोचत आहोत. तर त्याच्या वडिलांना तिथे पुढे पाठवलेलं आहे. आणि आम्ही देखील बँकेला शब्द देतो, आम्हाला ना बँकेचे पैसे डुबवायचे नाहीयेत ना, पण माणूस अडचणीत असताना ना थोडीफार माणुसकी दाखवा. पैसे डुबवायला ह्या जगात आलेत ना, ते पळून गेले, त्यांना कोणी नाही पकडत आहे. पण जे पैसे देत आहेत ना त्यांच्यावरती अन्याय करू नका. आज बँकेचे देखील आम्ही आभार मानतो की तुम्ही आम्ही केलेल्या आंदोलनाला तुम्हीच यश दिलं आणि आमची मागणी मान्य केलीत. त्या तुषारला देखील कामावरून काढण्याचं पत्र थोड्या वेळात येईल, मी तुम्हाला पाठवीन तुमच्याकडे. पण आज त्या ताईला न्याय मिळाला, आज ती तिच्या घरात पुन्हा एकदा राहायला जाईल. त्यामुळे ठाणे लाईव्हचे देखील मनापासून आभार.
बसा आता तर बसा.